आपला पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांना लहानपणी कोणत्या नावाने हाक मारली जायची? आपले बरोबर उत्तर आहे शिवबा. आपला दुसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी कोणी दिली? आपले बरोबर उत्तर आहे बी गागाभट्ट. तिसरा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या प्रमुख पत्नीचे नाव काय होते? आपले बरोबर उत्तर आहे बी सयुबाई. आपला चौथा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा उत्तराधिकारी कोण झाला? आपले बरोबर उत्तर आहे सी संभाजी महाराज. आपला पाचवा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आरमारातील जहाजाचे नाव कोणते होते? आपले बरोबर उत्तर आहे बी पाल. आपला सहावा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा मृत्यू कुठे झाला? आपले बरोबर उत्तर आहे बी रायगड. आपला सातवा प्रश्न आहे, shivajimaharaj आग्र्यातून कसे सुटले? आपले बरोबर उत्तर आहे सी फळांच्या टोपल्यांतून. आपला आठवा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? आपले बरोबर उत्तर आहे ए 3 एप्रिल 1680. आपला नववा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला घेतला तेव्हा त्यांचे वय किती होते? आपले बरोबर उत्तर आहे बी 15 वर्षे. आपला दहावा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा वध केल्यावर कोणते शस्त्र प्रसिद्ध झाले? आपला बरोबर उत्तर आहे सी वाघनखे. आपला 11वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या लष्करात तोफखाना प्रमुख कोण होते? आपले बरोबर उत्तर आहे सी इब्राहिम खान गारदी. आपला 12वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या काळात कोणता किल्ला स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला गेला? आपले बरोबर उत्तर आहे बी रायगड. आपला 13वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? आपले बरोबर उत्तर आहे ए तोरणा. आपला 14वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांना औरंगजेबाने आग्र्याला का बोलावले होते? आपले बरोबर उत्तर आहे बी तहासाठी. आपला 15 प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा मृत्यू कुठे झाला?
आपले बरोबर उत्तर आहे रायगड किल्ल्यावर, 3 एप्रिल 1680. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि मनोरंजक वाटला असेल तर तो नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि आमच्या सांगलीकर भाऊ महाराष्ट्र 10 या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच उत्तम माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.